सध्या राज्यातील हवामान स्थिती पाहता दक्षिण कोकण आणि गोवा परिसरातून एक हलक्या दाबाचा पट्टा विदर्भापर्यंत पसरलाय. त्यामुळे काही ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय. कोल्हापूर जिल्ह्यात काही ठिकाणी पावसाच्या सरी कोसळल्या. मलकापूर, गडहिंग्लज, कागल आणि निपाणी, संकेश्वर परिसरात हलका पाऊस झाला. अन्य भागात मात्र ढगाळ वातावरण असून पावसाचे प्रमाण कमी राहिले. वर्धा, हिंगणघाट आणि त्याच्या आसपासच्या भागात जास्त ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. काही ठिकाणी हलक्या सरींची शक्यता असून मोठ्या पावसाची शक्यता कमी असल्याचा अंदाज वर्तवला जातोय. आपण पावसासंदर्भातील ही महत्त्वाची बातमी पाहतोय. सध्या राज्यात बऱ्यापैकी ढगाळ वातावरण असून विशेष पावसाची शक्यता नाही. मात्र स्थानिक पातळीवर ढग निर्माण झाल्यास कोल्हापूरच्या दक्षिण भागात, गोवा आणि बेळगावच्या भागांमध्ये हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच विदर्भातही काही प्रमाणात ढगाळ वातावरण राहणार आहे. विदर्भातील वर्धा, नागपूर आणि भंडारा परिसरात ढगाळ हवामान राहील, परंतु मोठ्या पावसाची शक्यता नाही. तापमानाच्या बाबतीत पाहता विदर्भाच्या पश्चिम भागातील काही जिल्ह्यांना उष्णतेच्या लाटेतून थोडासा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. चंद्रपूरमध्ये तापमान एक्केचाळीस ते बेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. राज्यातील इतर भागांमध्येही उन्हाचा प्रभाव कायम राहील, मात्र काही जिल्ह्यांना उष्णतेपासून किंचितसा दिलासा मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.